काय? हां, हे फ्रेश स्ट्रॉबेरी क्रीम आणि
चिंकी मिंकी पण याच्यावर आहे.
हां.
व्हॉट्सअपवर.
ओके, सो वॅक्स म्युझियममधून लोणावळ्याचं आणखीन एक प्रसिद्ध ठिकाण जे की महाबळेश्वरचं प्रसिद्ध आहे, त्याचंच आपण एक दुसरं ब्रांच किंवा प्रतिकृती म्हणू शकतो, तर ते आहे मॅप्रो गार्डन. इथं स्पेशल यायचं कारण म्हणजे जे मी केकवर क्रश वगैरे टाकते ना किंवा जे बनवतात, तर ते स्पेशालिटी इथली आहे. स्ट्रॉबेरीचं जे काही पदार्थ आहेत ते जास्त करून इथे आहेत. सो आणि बॅक साईडला याच्या गार्डन वगैरे आहे. So basically this is a Mapro garden. तर बघूया, एक्सप्लोअर करूया काय काय आहे इथे, पाहूया. चलो चला. हे बघ, हे बघ, खाली बघ ना तिथं. चल इकडे. एवढंच आहे का? बस का?
तर हे आहे लोणावळ्यामधील आणखी एक प्रसिद्ध ठिकाण, ते म्हणजे मॅप्रो गार्डन. खरं तर याचं नाव मी हल्ली हल्लीच ऐकायला लागलेली आहे की मॅप्रो गार्डन, मॅप्रो गार्डन नव्याने सुरू झालेलं आहे. आता कधी सुरू झाले नेमकं हे मलाही नाही माहीत, बहुतेक खूप वर्ष आधी असेल, पण आम्हाला त्याची माहिती आत्ता आत्ता मिळालेली आहे. मला वाटतं मी 2-3 वर्षापासून ऐकते मॅप्रो गार्डन. आणि तेही का ऐकते, कारण कसं असतं ना, आपण ज्या क्षेत्रात असतो मग त्याविषयी आपल्याला माहिती घ्यावीशी वाटते किंवा ऐकावीशी वाटते. तर जेव्हापासून मी केक्स वगैरे बनवायला लागले ना, आणि त्यासाठी जे फ्रूट क्रश लागतात, सो मी मग बऱ्याच जणांकडून ऐकलं की मॅप्रो कंपनीचं आम्ही बॉटल आणतो. माझ्या घरातही बऱ्याचशा क्रशच्या बॉटल आहेत त्या, तर मॅप्रो किंवा मनाना असं काहीतरी आहेत, त्या कंपन्यांच्या मी बॉटल्स वापरते क्रशच्या. तर इथं तुम्ही पाहू शकता हे सगळ्या प्रकारचे फ्रूट क्रश आहेत, म्हणजे जे आपण केकवर किंवा याचं सरबत वगैरे सुद्धा आपण बनवू शकतो. वेगवेगळ्या पद्धतीने याचा उपयोग करू शकतो आईस्क्रीम वगैरेमध्ये फ्लेवरिंगसाठी बेसिकली किंवा मग सरबतसाठी. तर या सगळ्या सगळ्या फ्रूट फ्लेवरच्या बॉटल्स आहेत आणि यांची स्पेशालिटी आहे स्ट्रॉबेरी. स्ट्रॉबेरीवर जास्त यांनी भर दिलेला आहे किंवा त्याचे पदार्थ ते जास्त बनवतात. ओके, सो इकडे त्यांनी फ्री सॅम्पल्स वगैरे पण ठेवलेले आहे बऱ्याचशा सरबत असे ज्यूसचे. तर मीही 2-3 ट्राय केले आणि मला ते छानसुद्धा वाटले. बट मला म्हणजे मी नॉर्मली जसे क्रश वगैरे घेते ना बाहेर, तर काय माहिती का, ह्यांची ही स्पेशालिटी असूनसुद्धा मला इथे ते खूप महाग वाटले. म्हणजे दुप्पट तिप्पटनी भाव मला असं, म्हणजे मी तरी मला तरी अनुभवायला आलं ते. बाकी बघ प्रत्येकाचा अनुभव वेगळा असू शकतो. माझ्या एरियामध्ये थोडेसे स्वस्त मिळतात या बॉटल्स पण, स्ट्रॉबेरी क्रशच्या वगैरे. आणि माझ्याकडे आत्ता भरपूर बॉटलसुद्धा आहेत आणि ऑर्डर्स कमी आहेत असं झाले. त्याच्यामुळे मी काय हे म्हणजे घ्यायच्या मोहात पडले नाही की उगाचच स्टॉक नको करायला. तर असं आहे. हां, काय इथे ते आपल्याला फ्री सॅम्पलसुद्धा देतात, म्हणजे काही मोजकेच जे क्रश आहेत ना किंवा ज्यूस आहेत त्यांचे क्रश, तर त्याचं जे स्पेशालिटी आहे, समजा पिस्ता झालं किंवा केशरचं ज्यूस झालं, आणखी मोजिटो वगैरे असं आहे. तर मोजिटो एकदम रिफ्रेशिंग वाटलेलं आहे मला. घ्यायचा मोह झाला होता पण मिस्टर बोलले नको आता सध्या काही नको घेऊस, आपल्याकडे खूप बॉटल आहे ऑलरेडी क्रशच्या, त्याच्यामुळे मग मी मोह आवरला. केशरच्या अशा प्रकारच्या या व्हाईट बॉटल्स आहेत आणि त्या इथे आपल्याला म्हणजे आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं फ्री सॅम्पल प्यायला देतात. अगदी छोटे छोटे कप्समध्ये, चहाचे छोटेसे कप्स असतात ना 2 घोटाचे, बस तेवढंच. तर ते मी ट्राय केले. मोजिटो मला खरंच छान असं रिफ्रेशिंग ड्रिंक वाटलेलं होतं, बट मी नाही घेतलं, म्हटलं जाऊ दे आता नाशिकला गेल्यावरच घेऊया. तर अशा प्रकारे इथं आम्ही हे सगळं एक्सप्लोअर केलेलं आहे आणि छान वाटलं. खूप दिवसाची इच्छा होती, जेव्हापासून मी केक बनवते तेव्हापासूनची इच्छा होती की इकडेसुद्धा आपण व्हिजिट द्यावी, यावं बघून की काय आहे नक्की. आणि सेम असंच किंबहुना यापेक्षाही मोठं थोडंसं मॅप्रो गार्डन महाबळेश्वरमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. त्यांचं एक सेपरेट कॅफेसुद्धा आहे आणि त्यामध्ये एक स्ट्रॉबेरीचं ड्रिंक मिळतं तुम्हाला, किंवा आपण मिल्कशेक टाईप म्हणतो ना तसं फ्रेश क्रीमचं, तर तेही आहे. बट इथले किमतीही दुप्पट तिपटीने त्यांनी वाढवलेल्या आहेत, म्हणजे सगळ्याच गोष्टींच्या त्यांच्या कॅफेमध्ये सुद्धा. सो आम्ही काही जास्त ट्राय करत बसलो नाही, फक्त ड्रिंक्स ट्राय केल्या. आणि तिथून आता आपण निघालेलो आहोत आणि आपल्याला जायचं आहे आता लायन्स पॉईंटला. आम्ही येऊन पोचलेच आहे, समोर दिसत असेल तुम्हाला माकडं बघा कसे फिरतायत. आणि आता हा बंदोबस्त केलेला आहे. मी एकदा खूप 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 वर्षापूर्वी आलेले, मला वाटतं माझ्या कॉलेज लाईफमध्ये आली होती माझ्या फ्रेंड्ससोबत, आणि तेव्हाच हे सगळं ओपन होतं, असं दरी आहे, खोल दरी आहे ही लायन्स पॉईंटची. छान सनसेट इथे अनुभवतात लोकं, पाहतात. आणि इथे मग आम्ही छान असा वेळ घालवला. खूप सुंदर वातावरण, गारवा असतो वरती, म्हणजे कोणत्याही वेळेस या तुम्ही, गारवाच असतो. आणि आत्ता सध्या म्हणजे दरीसुद्धा दिसत नव्हती, एवढी धुकं होती. इकडे तुम्ही टुरिस्ट पाहू शकता.
मला आठवते मी म्हणजे जवळजवळ आता 20 वर्षापूर्वी आली असेल किंवा मला नाही आठवत नाही, बट 20 तर नाही, एवढं नाही, कॉलेज लाईफमध्ये आली असेल एकदा. आणि त्यावेळी ना सगळं इथं काहीच नव्हतं. आता सगळं कमर्शियल झालेलं आहे, म्हणजे लोकं मागेच लागतात की काय खायचं आहे काय खायचं आहे, मग त्यांचे सेपरेट टेबल्स वगैरे आहेत. तर ते थोडंसं इरिटेटिंग वाटतं, कारण आपण काहीतरी एन्जॉय करायला जातो तिथे, व्ह्यू एन्जॉय करायला जातो आणि असं मागं लागणं, ठीक आहे त्यांचंही उदरनिर्वाह आहेच, बट तरीही असं वाटतं की थोडंसं शांततेसाठी माणूस जातं. सो थोडा असा स्पेस द्यायला हवा. ते असे मागेच उभे राहतात, काय हवं आहे मग तुम्हाला, म्हणजे ज्यांच्याकडे घ्यायचं मग त्यांच्याच टेबलवर बसायचं. सो त्या गोष्टी थोड्याशा इरिटेटिंग वाटल्या. तर ठीक आहे, आता काय करणार, मग आम्हालाही भूक लागलीच होती. मग आम्ही कॉर्न भजी आणि बटाटा भजी ऑर्डर केली. त्याच्यानंतर मस्तपैकी कॉफी, चहा नाही घेतला यावेळी, कॉफी घेतली आणि छान अशा सूर्यास्तासोबत एन्जॉय केलं आमची संध्याकाळ. आणि मग पुन्हा निघालो घरी खोपोलीला.
Beautiful time with my daughter.
काय टाकू सांग ना.
भजी चांगली का ते सांगा पहिले.
भजी अप्रतिम आहे.
कॉर्न भजी, कॉर्न भजी आवडली का सांगा.
हो, खूप सुंदर.
असं कोणी बोलायला लावलं तुम्हाला? ओव्हर ॲक्टिंग, ओव्हर ॲक्टिंग के 50 रुपये काट दो. तुला ग
थंडी.
छान वाटलं का मी तुम्हाला इथं घेऊन आले स्पॉट?
आम्हाला तू छान वाटली.
चला आता फायनली लोणावळ्याहून पण आपण घरी निघतोय. खूप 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 फिरलो, खूप लांब गेलो होतो. <laughs> आणि लोणावळ्याची फेमस म्हणजे चिक्की, लोणावळ्याची चिक्की मी घरी गेल्यावर दाखवतेच तुम्हाला. पिशवी भरून चिक्की घेतली सगळ्यांना द्यायला. हे बघा, म्हणजे आता मिस्टर नेतील, मी तर काय आत्ता नाही जाणार आहे, मी आहे अजून 8 दिवस इकडे. बघू आता तेच नेतील आणि तेच वाटतील कोणाकोणाला द्यायची त्यांना ती. सो फायनली आता मी पोचलेले आहे घरी आणि आता मला म्हटल्याप्रमाणे एवढी अशी चिक्की घेतलेली आहे सगळ्यांना वाटण्यासाठी. प्रसाद प्रसाद नाशिकच्या लोकांना लोणावळ्याची चिक्की आता हे घेऊन जाणार आहेत. आणि मम्मीने काय मेनू केलेला आहे चला दाखवा आम्हाला, मेन्यू काय आहे आजचा. आजचा मेन्यू काय आहे? अरे उघडा, गरम आहे. आजचा मेन्यू आहे चिकन, ओके, चिकन रस्सा, सुकं चिकन आणि काय एवढंच <laughs> आहे. अजून आहे, अजून आहे, दाखवते खजान्यातून काढून दाखवते. हा दमलो यार, अक्षरशः दमलो. ओके, हे फिश पण तळून ठेवले होते मम्मीने मगाशी, आता पुन्हा त्याला जेवताना गरम करेल. सो असा काहीसा चिकन रस्सा, चिकन सुक्कं आणि फिश.
सुरमई आणि बांगडा. तिच्या जावयाला बांगडा खूप आवडतो, त्याच्यामुळे बांगडा. Thank you very much. <laughs> तर असा काहीसा मेन्यू आहे आणि असा काहीसा आजचा दिवस होता. सो खूप दमलो आहे, पण खूप मज्जा आलेली आहे. आणि आता आम्ही जेवण करणार आणि हा व्लॉग मी इथे एंड करते. ओके, चलो चलो, tata bye bye, good. चलो, tata bye bye, good night. Subscribe केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. खूप दमली आहे, त्याच्यामुळे एनर्जी लो आहे. हा, बाय बाय.